नमस्कार मंडळी, Jyoti's Swadisht Kitchenमध्ये आज आपण मेथीची भाजी अगदी सोप्या पद्धतीनं कशी बनवायची हे पाहणार आहोत. मेथीची भाजी म्हटलं तर फारशी कुणाला आवडीची आहे असं वाटत नाही. काही जणांना आवडते पण काही जणांना अजिबात आवडत नाही. पण जर तुम्ही अशा पद्धतीने भाजी ट्राय केलात, बनवलात तर तुम्हाला खरं सांगते, न खाणारे सुद्धा आवडीने भाजी खातील. ही इतकी सुंदर टेस्टला खूप छान होते. हिरवीगार जसा कलर आहे तसा राहतो, खूप छान होते. खूप साधी सोपी पद्धत आहे, एकदा नक्की बनवून पहा. तर नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलवरती. तर प्लीज व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. खरं तर मेथीची भाजी खूप पौष्टिक असते. खरं तर सर्वच भाज्या, पालेभाज्या खूप पौष्टिक असतात, त्यामुळे सर्वांनी सर्व पालेभाज्या ज्या त्या सीझनमध्ये व्यवस्थित अशा खाल्ल्या पाहिजेत. पण त्यासाठी आपण त्या अगदी छान बनवल्या पाहिजेत, जेणेकरून सगळेजण आवडीने खातील. तर आज आपण तशाच पद्धतीनं मेथीची भाजी पाहणार आहोत. तर इथेही मी एक जुडी मेथीची भाजी व्यवस्थित अगदी नीट करून घेतली, निवडून घेतली आणि त्याला दोन ते तीन वेळेला स्वच्छ धुवून अशी चाळणीवरती गाळत ठेवलेली आहे. अगदी कोवळी अशी ही मेथीची भाजी आहे. तर मेथीची भाजी धुतल्यानंतर लगेचच चिरायची नाही, पूर्णपणे ती पाणी नितळू द्यायचं आणि मग चिरायला घ्यायची. चिरून तर मेथीची भाजी अजिबात धुवायची नाही, त्यामधील जे जीवनसत्व असतात ते पूर्णसे नाहीसे होतात. त्यामुळे पूर्णपणे भाजी आधी तुम्ही स्वच्छ धुवून घ्या आणि मग चिरा. तर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. गॅसचा फ्लेम मिडियम केला आणि यामध्ये आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या ओबडधोबड अशा ठेचून घेतल्या होत्या. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा मोठ्या साईजमध्ये मी कट करून घेतलेत आणि त्याला चिरून घेतले, जेणेकरून त्याचा तिखटपणा आहे तो तेलामध्ये छान उतरला जाईल किंवा भाजी आपली छान लागेल. त्यानंतर इथे मी एक वाटी होईल इतका कांदा, म्हणजे मीडियम आकाराचे दोन कांदे घेतले होते, ते असे कट करून घेतले, तेही आपण घालून घेऊया आणि छान असं मऊ होईपर्यंत कांदा परतून घेऊया. मिरचीचे तुकडे असे मोठेच ठेवा, जेणेकरून लहान मुलं खाताना ते सहजपणे भाजीतून काढू शकतात. तर इथे मी ही भाजी जी आहे ती अगदी बारीक चिरून घेतली होती वेळेवरती. ती भाजी आत्ता आपण यामध्ये घालून घेऊया. कांदा छान भाजल्यानंतर भाजी घालून घ्यायची. आणि भाजी पहा अगदी ते खूप सारी वाटत आहे, पण एक एकाच मिनिट गेल्यानंतर पाहू शकताय तुम्ही अगदी भाजी ही पटकन मऊ होते. तर लगेचच आपण ह्यामध्ये मीठ टाकणार नाही आहे, व्यवस्थित अशी भाजी ही हलवून घेऊया. तर इथे पहा अगदी काही अर्धा मिनिटामध्येच ही भाजी अगदी मऊ झालेली आहे. पटकन शिजते भाजी. भाजी मेथीची शिजण्यासाठी खूप वेळ लागत नाही. तर भाजी अगदी अशी मऊ झाल्यानंतर मगच आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया.
पुन्हा एकदा ही भाजी परतून घेऊया. तर पहा, अजिबात भाजीला पाणी सुटलेलं नाही आहे, त्यामुळे धुतल्यानंतर मेथी आपण लगेच चिरून घ्यायची नाही, तर छान ती कोरडी होऊ द्यायची आणि मग चिरायची. यावरती आपण ताटसुद्धा झाकून ठेवणार नाही आहे. ताट झाकल्यानंतर भाजीला खूप सारं पाणी सुटतं, कारण आपण यामध्ये मीठ पण घातलेलं आहे, त्यामुळे भाजीला पाणी सुटतं आणि ते पाणी आटवण्यासाठी भाजी आपली पूर्ण एकदम गीर होऊन जाते, मऊ होते. त्यासाठी आपण यावरती ताट नाही झाकायचं आहे. अशीच आपण ही भाजी परतत राहणार आहोत अगदी मंद आचेवरती. तर भाजी तर बऱ्यापैकी मऊ झालेली आहे. यामध्ये आता आपण ओल्या नारळाचा चव घालून घेणार आहे. पाव वाटी इतका हा ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेही प्रमाण कमी जास्त करू शकता. ह्याच्यामुळे भाजी खूपच भन्नाट अशी लागते. तर यामध्ये कच्च्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा घातला जातो, त्यानेसुद्धा भाजी खूप छान लागते. तर पहा, खोबऱ्याचा चव घातल्यानंतर आपण एकसारखं ही भाजी मंद आचेवरती हलवून घेत आहोत. अजिबात त्याला कुठेही पाणी सुटलेलं नाही आहे आणि खोबऱ्याचा जो चव आहे तोही छान यामध्ये भाजला जातो आणि त्याचाही फ्लेवर खूप छान उतरतो भाजीमध्ये. तर आता आपली इथे भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. अजिबात कलर बदललेला नाही आहे. जशी भाजी आणली होती हिरवीगार तशीच शिजवल्यानंतर सुद्धा त्याचा कलर हिरवाच राहिलेला आहे. त्यामुळे भाजी खूप छान दिसते आणि चवीला तर खूप छान लागते. न खाणारे सुद्धा आवडीने खातील याची मला खात्री आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. तर आजची ही झटपट होणारी साधी सोपी मेथीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर मला कमेंट करून सांगितलात तर मला अजून छान छान रेसिपी बनवण्याची प्रेरणा मिळेल. त्यासाठी प्लीज छान कमेंट करा. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.